Welcome to DuPu Tales.
मुलांनो, आज मी तुम्हाला एक फारच खास गोष्ट सांगणार आहे. एका छोट्या मुलीची गोष्ट, जी खूप लाजरी होती, पण तिच्याकडे एक जादूई ब्रश होता. हो, तो असा की ज्या गोष्टी ती रंगवायची त्या खऱ्या व्हायच्या. चला, लक्ष देऊन ऐका. खूप वर्षांपूर्वी एका छोट्याशा गावात मीरा नावाची एक मुलगी राहत होती. मीरा खूप लाजरी होती. लोकांशी बोलायला तिला अवघड जायचं. ती फारशी बोलत नसे, पण तिच्या मनात खूप कल्पना आणि स्वप्न होती. एक दिवस मीरा तिच्या घराजवळच्या जंगलात फिरत असताना तिला एक चमकणारी वस्तू दिसली. तिने नीट पाहिलं तर तो एक ब्रश होता, पण साधा नव्हता. तो रंगीबेरंगी आणि चमचमणारा होता. जशीच तिने तो उचलला तसा तो हलकेच लुकलुकू लागला. मीरा मनात म्हणाली, हा कदाचित जादूई ब्रश असू शकतो का? तिने तिच्या वहीतील रंग काढले आणि त्या जादूई ब्रशने कागदावर पहिलं चित्र काढलं, एक सुंदर निळी फुलपाखरू. ब्रश उचलताच ती फुलपाखरू खऱ्या स्वरूपात तिच्या समोर फडफडू लागली. मीरा खूप आनंदी झाली. ती रोज त्या जादूई ब्रशने नवनवीन गोष्टी रंगवू लागली. फुलं, पक्षी, रंगीबेरंगी ढग. हळूहळू तिची लाज कमी झाली आणि ती मोकळी होऊ लागली. पण मुलांनो, सगळं नेहमी सोपं नसतं. एक दिवस मीराने खूप सारे रंग मिसळून एक मोठा इंद्रधनुष्य काढला. पण रंग इतके जोरात आणि वेगळे होते की ते एकमेकात मिसळून गोंधळ झाला. इंद्रधनुष्य फुटलं आणि सगळे रंग हवेत पसरले. हे रंग जंगलातील झाडांवर, धबधब्यांवर, प्राण्यांवर पडले. सगळं खूप सुंदर दिसत होतं, पण इतक्या रंगांच्या गडबडीमुळे जंगल गोंधळून गेलं. पक्षी उडू शकत नव्हते, प्राणी त्रस्त झाले. मीरा घाबरली. आता काय करावं हे तिला सुचत नव्हतं. तेव्हाच तिला आजीचे शब्द आठवले. प्रत्येक शक्तीसोबत जबाबदारीही येते. आपण आपली ताकद समजूतदारपणे वापरली नाही तर नुकसान होऊ शकतं. मीराने खोल श्वास घेतला आणि ठरवलं, मला माझ्या रंगांना नीट हाताळायला हवं. माझ्या जादुई ब्रशचा वापर फक्त चांगल्या गोष्टींसाठी करायला हवा. तिने हळूहळू सगळे रंग एकत्र केले. आपला मनाचा आवाज ऐकून तिने ठरवलं की ती पुढे जे काही रंगवेल ते चांगल्या आणि प्रेमळ उद्देशासाठीच रंगवेल. तिने कागदावर एक हिरवागार सुंदर झाड रंगवलं. ते झाड हळूहळू खऱ्या रूपात उभं राहिलं आणि जंगल पुन्हा स्वच्छ झालं. मग तिने नद्या स्वच्छ केल्या, प्राण्यांसाठी फळं रंगवली आणि हळूहळू सगळं पूर्ववत झालं.
आता मीरा आनंदी होती, कारण तिला कळलं होतं, मनाचा आवाज ऐका आणि ताकद चांगल्या गोष्टींसाठी वापरा. तिने कधीच आपली शक्ती वाईट कामासाठी वापरली नाही. आणि मुलांनो, ही गोष्ट आपल्यालाही शिकवते, आपल्याकडे काही खास गुण असतील तर ते प्रेमाने, समजूतदारपणे आणि जबाबदारीने वापरले पाहिजेत. तर सांगा बरं, तुमच्याकडेही अशी काही ताकद आहे का, जी तुम्ही चांगल्या गोष्टींसाठी वापराल? चला, आता डोळे मिटा आणि कल्पनांच्या दुनियेत फिरा. पण लक्षात ठेवा, मनाचं ऐका आणि फक्त चांगलं काम करा.
आवडली ना गोष्ट? मग Like करा, शेअर करा आणि अशाच छान छान गोष्टींसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.